सोलापुरातील सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन Dr.Shirish Valsangkar यांच्या आत्महत्या प्रकरणाने एकच खळबळ उडाली आहे. सोलापूर पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पोलिसांच्या चौकशीत अनेक धक्कादायक माहिती समोर येत आहेत. डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्या करण्यापूर्वी आपल्या मृत्यूपत्रात काही बदल केले होते. नेमके कोणते बदल त्यांनी केले होते याची चर्चा सुरू होती. न्यूरोफिजिशियन Dr.Shirish Valsangkar हे शुक्रवारी 18 एप्रिल रोजी घरी आले. त्यांनी जेवण केलं आणि नंतर आयुष्याचा शेवट केला. या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू आहे. डॉक्टर वळसंगकर हे आत्महत्या करण्यापूर्वी वकिलाच्या घरी गेले होते. तिथून त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात बदल केल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी आपली कन्या नेहा हिला सासरहून खास बोलवून घेतले होते. आधीच्या मृत्यूपत्रात Dr.Shirish वळसंगकरांनी बदल करत मुलगी नेहा यांच्या संपत्तीच्या वाट्यात वाढ केली. पूर्वीच्या मृत्यूपत्रामध्ये संपत्तीत नेहाचा हिस्सा कमी होता. त्यानंतर नव्या मृत्यूपत्रात त्यांनी नेहाचा हिस्सा वाढवला. आता हा वाटा 20% जास्त करण्यात आला होता. डॉक्टर वळसंगकर यांनी 18 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास आयुष्याचा शेवट करून घेतला. त्यावेळी नेहा आपल्या आईसोबत घरीच होती. आत्महत्येनंतर त्यांची कन्या अचानकपणे सोलापुरात असल्याने चर्चा सुरू झाल्या. मात्र डॉक्टरांच्या मनात आत्महत्येचा विचार काही दिवसांपूर्वी घोळत असावा आणि त्यांनी टोकाचं पाऊल उचलण्याआधी मृत्यूपत्रामध्ये बदल केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आपल्या कायद्यानुसार वडिलांच्या संपत्तीमध्ये मुलीचा सुद्धा वाटा देण्याचे नियम आहेत. त्यानुसार दिलाच असेल, पण हा हिस्सा डॉक्टरांच्या अन्य संपत्तीचा असावा अशी माहिती एका वृत्तपत्राने वकिलांच्या हवाल्याने दिली आहे.